राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. कृषिमंत्री कोकाटेंची विकेट पडणार, तटकरेंचे संकेत, फडणवीसांनी व्यक्त केली नाराजी. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहामध्ये जंगली रम्मी खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला असून यावरून आता मुख्यमंत्र्यांची नाराजी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार चार हजार रुपये, शेतकऱ्यांना दिलासा. नेमका नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये काढणी पश्चात झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपये मिळणार आहेत. यासाठी आवश्यक निधीस राज्य सरकारने आता मान्यता दिली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये आता धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कंपन्यांना आठ वर्षामध्ये साडेदहा हजार कोटी नफा. पंतप्रधान पीक विमा योजना अधिकाऱ्यांकडून गैरव्यवहार झाला नसल्यास देखील दावा पाहायला मिळत आहे. कंपन्यांना आठ वर्षामध्ये तब्बल साडेदहा हजार कोटी रुपयांचा नफा झाला असल्याचे चित्र. भाव घसरल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. चाळीतच कांदा सडू लागल्याने शेतकरी हवालदिल. कांद्याचे भाव वाढण्याची शेतकरी डोळ्यामध्ये तेल घालून वाट पाहत असल्याचे सध्या चित्र आहे. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. शिवेंद्र राजे म्हणाले, दादागिरी जबरदस्ती खपवून घेणार नाही. सत्ताधारी अन छावामधील वाद चिघळला. शेतकऱ्यांसाठी मार खाऊ, छावाकडून चोख प्रत्युत्तर. पिके करपू लागली, रोगराईचा थैमान. खरीप संकटामध्ये बळीराजाला पावसाची प्रतीक्षा. पावसाअभावी पिके संकटामध्ये असून शेतकऱ्यांना आता दमदार पावसाची प्रतीक्षा. सातबारा कोरा यात्रेनंतर चक्काजाम आंदोलनाची हाक. बच्चू कडू यांचा राज्य सरकारला इशारा, कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी. केंद्र सरकारने स्थापन केलेल्या हमीभाव समितीच्या नियमित बैठका. लोकसभेमध्ये विरोधकांच्या प्रश्नावरती केंद्रीय कृषिमंत्र्यांचे उत्तर. फार्मर आयडीच्या जाचक अटीमुळे शेतकरी पीक विम्यापासून वंचित. दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांना येत आहेत अडचणी. निम्मा खरीप हंगाम संपला, सत्तावन्न टक्केच पीक कर्ज वाटप. बँकांचे कर्ज देण्यास उदासीनता. बीड जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज. शेतकऱ्यांसोबत राबवण्यासाठी आता ए आय गड्डी सज्ज. महाॲग्री ए आय धोरणास मंत्रिमंडळाची मान्यता. कृत्रिम बुद्धिमत्ता इन्क्युबेशन केंद्र स्थापन होणार. शेतकऱ्यांना देखील मिळणार दिलासा. मंत्रिमंडळाची आता मान्यता.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाचा हप्ता वितरित, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाचा हप्ता आता वितरित झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. डीबीटी अंतर्गत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे पात्र शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तब्बल एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. नेमका पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याचे काहीच कारण नाही. पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा सूर. सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा बंद केल्यामुळे आणि योजनेतील नियमांमध्ये बदल केल्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा पीक विमा भरण्यासाठी या ठिकाणी आता कमी प्रतिसाद दर्शवला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असल्यामुळे राज्य सरकारवरती देखील शेतकऱ्यांचा आता या ठिकाणी तीव्र निषेध पाहायला मिळत आहे. कृषिमंत्र्यांच्या विरोधामध्ये शिवसेना उबाठाचे आंदोलन, कृषिमंत्री कोकाटे यांच्या राजीनाम्याची केली मागणी. राज्यामध्ये सध्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे जंगली रम्मी खेळत असतानाचा व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल झाला असल्यामुळे आता जोरदार टीका. मुख्यमंत्र्यांना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, ठाकरेकडून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत. सोबतच पवारांकडून देखील देवेंद्र फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव. कापसाचा पेरा पडला मागे, आता हवे पैशांचे पीक. खरीप पिकांचा पॅटर्न बदलला, शेतकरी नगदी पिकांकडे वळले. मक्याच्या पेऱ्यामध्ये झाली वाढ, जळगाव जिल्ह्यातील चित्र. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता जिल्हानिहाय अपडेट पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यामध्ये पहिला जिल्हा नाशिक पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सहाशे छप्पन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी बहुतांश रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आली असून अजून बरीच रक्कम ही आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे गतवर्षीच्या नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
रेशन कार्ड धारक ई के वाय सीची मुदत एकतीस जुलैपर्यंत राहणार. रेशन कार्ड धारकांना के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्यापर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांनी एकतीस जुलैपर्यंत आपली ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. शक्तीपीठ महामार्ग कायमचा बंद करा, शेतकऱ्यांनी एकत्र येत मोजणी थांबवली. रस्त्यासाठी बागायती शेती दिली जाणार नाही, शासनाला दिले विविध मागण्यांचे निवेदन, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. धान विक्री नाही, बोनसही नाही, शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अडकले. गडचिरोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा, हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस सरकारने केले जाहीर. छावा आक्रमक, धाराशिवमध्ये बॅनरबाजी, फाडाफाड, राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर गोंधळ, पत्तेही फेकले, पोलिसांसोबत झटापट. कोकाटेंची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करण्याची देखील केली मागणी. सोबतच आता चव्हाण यांच्या विरोधामध्ये देखील या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळत आहे. छावा संघटना आता आक्रमक झाली असून या ठिकाणी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आता राजीनाम्याची देखील मागणी करण्यामध्ये येत असल्याचे चित्र. बारा दिवसांपासून पावसाचा खंड, खरीप हंगामातील पिके संकटामध्ये, शेतकऱ्यांचे डोळे लागले आभाळाकडे. कोरडवाहू क्षेत्रातील पिकांची स्थिती गंभीर, पिके वाया जाण्याची देखील शेतकऱ्यांना आहे चिंता. शेतकऱ्यांना सध्या दमदार पावसाची प्रतीक्षा असल्याचे चित्र आहे. पावसाअभावी या ठिकाणी शेती पिकांचे मोठे नुकसान होण्याची सध्या शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. मोदींचे पैसे कधी येणार? विसाव्या हप्त्याची अजूनही प्रतीक्षा, शेतकऱ्यांकडून बँकेमध्ये चकरा. नमोचा देखील हप्ता कधी मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांना लागली हप्त्याची प्रतीक्षा. जून महिन्यामध्ये हप्ता मिळणार असं सांगण्यामध्ये आलं होतं, मात्र जून महिना देखील उलटून गेला. सोबतच आता जुलै महिना देखील या ठिकाणी संपत आला असून नेमका हप्ता कधी मिळणार अशी विचारणा या ठिकाणी शेतकऱ्यांमधून केली जात असतानाच आता महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. एकतीस जुलैपर्यंत दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता असल्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. मराठवाड्यामध्ये मक्याची विक्रमी तीन लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवरती लागवड. यंदा मराठवाड्यामध्ये मका पिकाच्या लागवडीमध्ये विक्रमी वाढ झाली असून तीन लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवरती लागवड झाल्याची नोंद सध्या पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक दोन लाख सात हजार हेक्टरवरती या ठिकाणी लागवड पूर्ण झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचा मका लागवडीकडे आता कल वाढत असल्याचे चित्र. मुख्यमंत्र्यांनी कोकाटेंना सुनावले, जे काही घडले ते भूषणावह नाही. सध्या जर पाहायला गेलं तर विधान परिषदेमध्ये कामकाज सुरू असताना रमी खेळणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरती आता या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी देखील नाराजी व्यक्त केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जिल्हानिहाय अपडेट पाहायला गेलं तर आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. राज्य सरकारने नुकसान भरपाईपोटी जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे सत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये आली असून थकीत असलेली रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे गतवर्षीच्या नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू. खरीप हंगाम अर्ध्यावर, शेतकऱ्यांचे कर्जासाठी वणवण सुरू. शेतकऱ्यांना आता या ठिकाणी शेतीच्या कामासाठी पीक कर्जाची गरज असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याची देखील या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. सूरज चव्हाण यांची अखेर हकालपट्टी, छावा कार्यकर्त्यांना मारहाण भोवली. अजित पवार यांच्याकडून घटनेची गंभीर दखल पाह दखल पाहायला मिळत आहे. मारहाण प्रकरणी आता लातूर देखील बंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहे. अकरा जणांवर गुन्हा दाखल. मोठी बातमी, फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसाचे नुकसान भरपाई या ठिकाणी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजेच की फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे देखील या ठिकाणी नुकसान झाले होते. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. सोलार पंप क्षमतेचे नियम फायद्याऐवजी डोकेदुखी. वीज पंपास नवीन कनेक्शन बंद अन सोलार पंपही मर्यादेमध्ये, शेतकरी सापडला दुहेरी संकटामध्ये. सध्या जर पाहायला गेला तर सोलार पंप क्षमतेचे नियम सध्या शेतकऱ्यांसाठी फायद्याऐवजी सध्या डोकेदुखी ठरत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकरी दुहेरी संकटामध्ये. तर आधार कार्ड आता ब्लॅकलिस्टमध्ये, एक रुपयातील पीक विमा गुंडाळी. खरीपासाठी शासनाचे नवे धोरण पाहायला मिळत आहे. बोगस पीक विमा भरला तर आता शेतकऱ्यांचे आधार कार्ड ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यामध्ये येणार असल्याचा राज्य सरकारचा निर्णय. मराठवाड्यामध्ये छावा आक्रमक, लातूरमध्ये बंद. संभाजीनगर, परभणी, नांदेड, जालन्यामध्ये राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये विरोधामध्ये तीव्र आंदोलन सध्या पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये आता छावा संघटना या ठिकाणी आक्रमक झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता तीव्र आंदोलन देखील सध्या पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या? एकंदरीत जर पाहायला गेला तर पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची अशी बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्यासाठी देखील आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.